Kopargaon तालुक्यातील मनाई वस्ती संवत्सर येथे शनिवारी 13 सप्टेंबर रोजी आदिवासी संग्राम परिषद जिल्हा अहिल्यानगरच्या वतीने भिल्ल, ठाकर आणि महादेव कोळी समाजाचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात शेकडो समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्य आदिवासी संग्राम परिषदेचे कार्याध्यक्ष दशरथ त्रिंबक गायकवाड यांनी भूषविले. यावेळी ॲडव्होकेट दीपक मधुकर जाधव, संजय अभिमन दळवी, मनसाराम गांगुर्डे, लक्ष्मण वीरगायकर, लखन पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संयोजक म्हणून अशोक विजयराव गायकवाड व बापू रामदास गायकवाड यांनी जबाबदारी पार पाडली. दरम्यान या मेळाव्यातून शासनावर जोरदार हल्लाबोल झाला असून अनेक वर्षांपासून आदिवासींच्या मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत, पण त्याकडे वारंवार दुर्लक्ष केले जाते. आदिवासींचे हक्क हिसकावून घेतले जात आहेत. समाजाचा अज्ञानपणाचा व असंघटितपणाचा फायदा शासकीय अधिकारी आणि काही गावगुंड संगनमत करून घेत आहेत. हे आता सहन केले जाणार नाही. पूर्ण पुरावे जमा करून दोषी शासकीय अधिकाऱ्यांना सुप्रीम कोर्टात आरोपी म्हणून उभं करू, असा कडक इशारा यावेळी दशरथ गायकवाड यांनी दिला. गायरान व पड जमिनी आदिवासींना द्याव्यात, बळकावलेल्या जमिनी परत मिळाव्यात, अन्यायकारक खटले मागे घ्यावेत आणि अतिक्रमित जमिनीवर राहणाऱ्या आदिवासींना कायमस्वरूपी मालकी हक्क द्यावा, अशा मागण्या यावेळी मान्यवरांच्या वतीने मांडण्यात आल्या. या मेळाव्यासाठी चाळीसगाव, सटाणा, नाशिक, निफाड, धुळे, मालेगाव सह महाराष्ट्रभरातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हा मेळावा जो घेतला याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे का आम्हाला ब्रिटिशकाली जमिनी दिल्या, शासनाकडून ते जमिनी मिळाल्या, पण ते आजपर्यंत नावावर नाही. मग नावावर नसल्यामुळं आम्हाला घरकुल येतं, पण घरकुलाला आमची स्वतःची जागा नसल्यामुळं ह्या मेळावा घेण्यात आला. आणि ह्यो मेळावा आजपर्यंत जे मेळावे झाले, आंदोलनं झाले, सुप्रीम कोर्टाचे जेवढे निकाल लागले, प्रभाताई पाटलांनी जो 2006ला शिक्का मारून वन हक्क कायदा तयार केला आणि त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं आदिवासी हिंदू नाहीत, पण आमच्या शाळेच्या दाखल्यावर जर हिंदू लिहून ठेवलेले, मग त्याच्याकरता आम्हाला सुप्रीम कोर्टात जमिनीसाठी जो 2006ला जो कायदा तयार झाला त्याप्रमाणे जेल जंगल जमीन आमच्या आदिवासींना ती कसण्यासाठी लागती आणि जी घरकुल येतं पण ते पाठीमागे जातं, त्याच्यासाठी सातबारे आमचे झाले पाहिजे. आणि त्या सातबाऱ्यासाठी आम्ही कलेक्टरांनाही भेटलो, प्रांतांनाही भेटलो, तहसीललाही भेटलो आणि पण गावातील ग्रामपंचायत लोकच आम्हाला आडवे येतात. तो काय आदिवासींना ठराव देत नाही. काही एकाच गावाचा विषय नाही, पूर्ण जे भारतीय लोक आहेत ते आदिवासींना मात्र ठराव देत नाही. म्हणून मी भारतीय त्यांना म्हणतो, कारण जे लोक भारतात आले ते लोक आज आमदार खासदार झालेत आणि ग्रामपंचायतीमध्ये बी सरपंच तेच झाले. आणि आम्ही आदिवासी समाज यो शिक्षणाने अज्ञान असल्यामुळं यांना कायद्याचा अभ्यास नसतो आणि त्याच्यामुळं ग्रामपंचायतही ठराव देत नाही आणि ग्रामसेवक येतो, सेवक असताना सुद्धा ग्रामसेवकसुद्धा या गावगुंडांचंच ऐकून तो सुद्धा आमच्यावर अन्याय अत्याचार करतो. त्या संदर्भात आम्ही जेवढी बी डॉक्युमेंट आहे, जेवढी प्रोसिजर आहे, जेवढे आंदोलनं झालेले आहेत, एवढे बी सुप्रीम कोर्टात अगोदर राष्ट्रपतींना भेटणार आहेत. पूर्वीच्या राष्ट्रपतींनी जसा शिक्का मारून कायदा तयार केला तसा ह्याही राष्ट्रपतींनी शिक्का मारून आदिवासींच्या समक्ष चौकशा झाल्या पाहिजेत आणि सरकारने बी अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे मदत केली पाहिजे. कारण अधिकारी कोण आहे? सरकारचे नोकर आहेत. सगळं पोलीस स्टेशनपासून कलेक्टरपासून पार राष्ट्रपतीपर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत सगळेच पगार घेतात सरकारचा. मग आमचं म्हणणं आहे, आम्ही आदिवासी असताना आम्हाला तुम्ही जेवढी तकलीफ झालेली आहे त्याच्याकरता आम्ही सुप्रीम कोर्टातही त्याची दाद मागणार आहेत, पुराव्यासह दाद मागणार आहेत. त्याच्याकरता हा आजचा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्याच उद्देशाने समाजाला प्रबोधन केलं. आजही समाजाला काही ठिकाणी मृत्यू झालं, माणसं पुरायला सुद्धा जागा नाही. हे बी म्हणजे अनेक जेवढ्या अन्याय अत्याचाराचे आजच्या मेळाव्यात त्याची आम्ही चर्चा केली आणि आता तुमची चर्चा झाल्यानंतर आम्ही एवढे बी बसणार आहोत आणि राजस्थानला जाऊन जो आमचा राजकुमार रोहिते जो भिलिस्तानची मागणी करून राहिलेले त्याच्याकडे आम्ही जाणार आहेत आणि त्यांनासुद्धा आम्ही सोयीस्वार सांगणार आहेत, बाबा राजस्थानचीच नको मागणी करू किंवा भिलिस्तानचीच नको मागणी करू, या वन हक्क दावा पूर्ण भारतभर, काश्मीर वगळता पूर्ण भारतभर आदिवासींना ह्यो कायदा लागू झाला. मग त्या कायद्याची साठी तुम्ही भारतभर भांडा, आम्ही आमच्या नेत्यांना उत्साह देणार आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहे. त्याकरता ह्यो मेळावा घेऊन समाजाला कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी किंवा शासनाच्या अधिकाऱ्यांनी जर काम नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर सुद्धा आरोप घेणार आहे सुप्रीम कोर्टात, त्यांना सुद्धा आरोपी म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात उभे करणार आहे.
मेळावा घेण्याचं उद्दिष्ट असं होतं की आदिवासी समाजाला ज्या योजना भेटतात आणि त्याच्यानंतर आदिवासी समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही आणि जो वनदावा आहे त्याची कठोर अंमलबजावणी होत नाही. याच्यासाठी हा मेळावा घेऊन आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार आणि ज्या काही योजनांचा लाभ भेटत नाही तो मिळण्यासाठी समाज जनजागृती करण्यासाठी आज रोजी हा मेळावा घेण्याचं उद्दिष्ट होतं.
तालुक्यात संवत्सर गाव मनाई वस्तीमध्ये आमची तिसरी पिढी चालली, तरी आम्हाला घरकुलं येऊन वापस जाते.
आमच्या इथं BDOची पण 3 मिटिंग झाले, तर आम्हाला इथून हलवायला सांगितलं त्यांनी, आम्हाला जागा देत होते, पण आमच्या जमिनी आम्ही कसतो त्याचा पण प्रश्न आहे आम्हाला. उद्या आमच्या 3 पिढ्या गेल्या, आम्हाला आमची जमीन नावावर करावं, घरकुल यावं, यासाठी आम्ही हा मेळावा घेतला आहे.
संवत्सर बिरवा चौक या परिसरात असणारे वन फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टमध्ये ग्रामपंचायतनी दिलेल्या ठरावानुसार सगळ्या फायली दाखल केल्या असून जवळजवळ 183 फायली आज रोजी दाखल केलेल्या आहे. प्रांत अधिकारी आणि तहसील BDO आणि वन विभाग कुठल्या प्रकारचं काम करीत नाही, त्यासाठी सरकारला हा जाब विचारला पाहिजे म्हणून आम्ही या मेळाव्याला पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. जय हिंद, जय.